नमस्कार मंडळी, दिवस तिसरा, निघालोय पुणे पंढरपूरवरून सोलापूरला आणि निघता निघता झाला आहे पंक्चर. सो बाकी सामान लोड झालं होतं. आता नऊ वाजलेत, साडेआठला निघायचं होतं पण थोडासा उशीर झाला आहे. बाकीची मंडळी रेडी आहे, हे करू आणि निघू. क्लायमेट जरा छान आहे, पण यावेळी दर्शन आणि सगळ्या गोष्टी छान झाल्या ते तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. व्हिडिओ बघितला नसेल तर लिंक I बटनमध्ये आहे आणि प्लीज क्लिक करा आणि तिथे बघा. ओके, रस्ता डॉक्टरांना माहिती आहे, डॉक्टर पुढे राहा. राजेश आपको पता है, आप पुढे आगे रहो. तो आता सोलापूरकडे निघालोय पंढरपूरवरून. आता आम्ही सोलापूर वाया मोहोळ चाललोय. रुची आणि नागराजू लवकर गेले कारण त्यांना तुळजापूर वगैरे जायचं आहे. ते सकाळी सहा साडेसहाला उठून गेले, तर त्यांनी हा रस्ता सांगितला की हा रस्ता चांगला आहे. सो ट्राईड अँड टेस्टेड आहे. सो या रस्त्याने चालले, थोडे किलोमीटर वाढतील पण ठीक आहे, रस्ता खरोखर चांगला आहे. आत्ताच या रस्त्याला लागलो आहे, चौतीस किलोमीटर स्ट्रेट आहे मोहोळसाठी. रस्ता पहा, फुल सुसाट रस्ता आहे, सुसाट. एकंदरीत हा रस्ता नवीन वाटतोय कारण वैभव आणि डॉक्टर बरेच वेळा दोन तीन वर्ष झाले येत आहेत, वेगवेगळ्या रस्त्याने सोलापूरला गेलेत, पण हा रस्ता नवीन झाला आहे. छान रस्ता आहे. झाडं तर नाही आहेत रस्त्याला कारण हे रस्ता रुंदीकरणाच्या कामात झाडं लावली आहेत पण लांब आहेत. एक पाच दहा वर्षांनी या रस्त्यावर पण सावली असेल अशी अपेक्षा करू, पण एकंदरीत रस्ता सुंदर आहे, त्यामुळे अंतर छान कव्हर होतंय.
रोड क्वालिटी एकदम मस्तच आहे, मक्खन रोड आहेत, मक्खन फुल ग्लाइड करतोय. डाऊन आहे बऱ्यापैकी, फ्लायओव्हर्स आहेत पण स्मूथ रोड आहे एकदम मस्त. हम्म चाळीस किलोमीटर झाले पंढरपूरवरून निघून आणि आता जेवायला थांबलोय. अजून तीस किलोमीटर बाकी आहेत सोलापूरला. ठीक आहे, दोन अडीचपर्यंत पोहोचू असं वाटतंय. ऊन आहे पण वारा आहे छान, त्यामुळे एवढं काय वाटत नाही. आणि रस्ता खूपच सुंदर आहे, तुम्ही पाहिला असेल रस्ता खूप सुंदर आहे, खूप इझी होत आहे सायकल चालवणं. सगळेजण बसले जेवायला, गप्पा मारतात, जेवतायत.
हा, ती डायरेक्ट गाभाऱ्यातली लाईन आहे. ते बिल्डिंग निघते, ती बिल्डिंग आहे ना अलीकडे.
डॉक्टर सिद्धार्थ पंढरपूरच्या ज्या दोन मूर्त्या आहेत विठ्ठल रखुमाईच्या, त्याच्याबद्दलची माहिती देतात. असं सगळं डिस्कशन चालू आहे.
फक्त ह्यांनी खिंड लढवली एवढंच आहे. हा, फक्त ह्या हे एक एक बाजू धरली त्यांनी बस. कारण हे बाजू पोचली असती तर त्यांना अजून सपोर्ट भेटला असता, म्हणजे हे मागून येत होते ना त्यांच्या शिवाजीच्या, बाकी सगळे समोरून लढत होते.
पंढरपूर सोलापूर चालले. तर सोलापूर तुळजापूर चालेल का?
नाही, आता घरी
आता घरी सोलापूरवरून ठाण्याला ट्रेन.
आता मजा संपली आता मजा.
सोलापूरमध्ये प्रवेश केल्या केल्या छत्रपती महाराजांचा मस्त असा किल्ला.
ओवरऑल अपना प्लानिंग अच्छा था, एग्जीक्यूशन में थोड़ा गड़बड़ हो गया.
तर आमच्या चुकातून आम्ही शिकतोय आणि पुढच्या वेळी ह्याच्याहून चांगलं करण्याचा प्रयत्न करू. पण आत्ता पूर्ण ऊन शेकत आलोय, वाजलेत पावणे चार. ॲक्च्युली आम्ही दोन अडीचपर्यंत पोचायला हवं होतं, बट नो प्रॉब्लेम, पोचलोय सगळेजण सेफ अँड साऊंड. आता जास्त वेळ नाही आहे, फ्रेशअप होऊन सायकल पॅकिंग करायच्यात आणि ट्रेनमध्ये टाकायच्यात. फ्रेश वगैरे झालो, हॉटेलवरनं निघालो. आता सायकल लोड करायचे, तिथे सायकल पॅक करायच्यात रादर. सो लगेज डिपार्टमेंट आहे तिथे आलो स्टेशनच्या. सो सायकल पॅक करायचं चालू झालं आहे. ओके, लॉंग तुषार आणि स्वप्नील एक्सपिरियन्स आहेत, कारण त्यांनी सायकल पाठवल्या होत्या टेम्पोतून. सो ते इन्स्ट्रक्शन देतात, त्याप्रमाणे सगळ्यांची कामं चालू आहेत, सगळे हेल्प करत आहेत. आणि डॉक्टर इथे पेपर वर्क करतायत,
काय घेतलं मागितलं तर हा ते मागितलं तर
फुल पेपर वर्क डॉक्टर करतात, कारण डॉक्टरच आमच्याकडे एक्सपिरियन्स आहेत आता सध्या.
आमच्या सायकल नीट जाव्या हीच विठ्ठलाकडे प्रार्थना. जोरासोरात काम चालू आहे.
लगेगा वो.
फुलं.
ए, लवकर कर रे, काय करतो रे तू? इकडे तू बघ, इकडे काय टाइमपास करायला लागले. करा लवकर पॅकिंग.
डॉक्टर आमचे इन्चार्ज आहेत आणि फुल पार्टी लागलेत. सो अशा प्रकारे सगळ्या सायकल छानशा पॅक झाल्यात. सगळ्यांनी एकमेकांना मदत करून मस्त अशा सायकल पॅक केल्यात. होपफुली या सायकल छान, एक्सेप्ट डॉक्टर, ओके, त्यांनी फक्त इन्स्ट्रक्शन दिल्या, मदत काही केली नाही असं मत आहे आमचं. पण सगळ्या सायकल पॅक झाल्यात आणि सेफ अँड साऊंड परत ठाण्याला नाही जाणार आहेत, ह्या जाणार आहेत मुंबईला. येस, इकडनं आता जे काही लगेज असतं ते लास्ट स्टॉपपर्यंत जातं, ते म्हणजे Mumbai C M S T. So आता तिकडे चाललं आहे, आमच्या बरोबरच जाईल ते आमच्याच ट्रेनमधून. सो असं हे पॅकिंग वगैरे आम्ही केलं आहे. सो तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपले पंढरपूरचे दोन्ही व्लॉग बघा. Thank you once again for watching my videos.